नाही त्या मशीनी लोकांचं म्हणजे एकदिवस मशीन वापरून तुम्ही 5 वर्ष लोकांना वापरून घेताय तुमच्यासाठी. हे सत्य म्हणजे हा निवडणूक इलेक्शन तेच महत्वाचं होतं.
पण वास्तविक पहिले जे बॅलेट पेपर होतं तेच सुरू करायला पाहिजे. हे काहीच कामाचं नाही. हे फक्त मोदीशा, हे फक्त मोदींच्या.
आणि याच्यामध्ये वेळेचा विषय दाखवून जाते.
तुमचा गिरीश महाजन स्वतः सांगतो, मी जळगाव महापालिकेत एवढे लोक आणतो, अमुक ठिकाणी धुळे महापालिकेत एवढे लोक आणतो, नाशिक महापालिकेत हे लोक कस काय आणतात?
तर ठोस ठोस बेसवर कसं काय म्हणू शकता माणूस? हा विषय.
आता तुम्ही 45+ सांगताय, 45+ कस काय?
शेतकरी त्रस्त आहे, कस काय
आम्हाला ही व्यक्ती चालत नाही, ही व्यक्ती कस काय निवडून येते?
कस काय येते,
जिथे 70% मुस्लिम वोट आहे तिथे 20% तुमचे हिंदूचे आणि 10% त्याच्या विरोधातले आहे. तिथे हिंदूचा माणूस कस काय निवडून येईल?
कस काय येतो?
आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना.
अहो साहेब, एक मला सांगा,
त्यांच्यात दम नाही आहे की त्यांनी बॅलेट पेपरवरती घ्यावं इलेक्शन. मी भाडखाऊ जनता पार्टी म्हणतो, BJP नाही, भाडखाऊ जनता पार्टी भाड खाते ती.
बरोबर. आणि शेतकरी त्रस्त आहे, हा विद्यार्थी त्रस्त आहे, नोकरदार तुमच्यासारखे नोकरदार वर्ग त्रस्त आहे, हा पेन्शनधारक त्रस्त आहे, ST महामंडळ त्रस्त आहे, रेल्वे डिपार्टमेंट त्रस्त आहे, मिलिटरीची त्यांनी वाट लावून टाकली.
एकही नेते नाही, ते हे कामं लावून टाकलेले आहे त्यांनी.
काय पण.
तुम्ही म्हणतात 50 वर्षात त्यांनी काँग्रेसवाल्यांनी हे केलं, 50 वर्षात त्यांनी जेवढं नाही केलं तेवढं यांनी 5 वर्षात 10 पट करून टाकलेलं आहे.
आणि हे मशीन आणण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे आणि त्याला पूर्ण तो त्याला बदल.
त्याला बदनाम करणारा तुमचा किरीट सोमय्या, किरीट सोमय्या तो बोंबलणारा होता याच्या विरोधात.
आणि मुळात फक्त एकच प्रश्न आहे, तुम्ही म्हणताय की फक्त हे 10% त्या ठिकाणी लावणार का? पूर्णच्या पूर्ण ठिकाणी का नाही लावू शकत?
लागणार तर पूर्ण ठिकाणी.
तुम्ही आता ITI शिक्षक आहात,
मग आत्ताच का बरं नाही लागणार ते मला प्रश्न होतो.
म्हणजे
तुम्ही म्हणताय फक्त आता नाही लागणार,
मोदी
तुम्ही ते प्रूफ देऊ शकता
नंतर लागेल.
10% होईल फक्त अशी.
का सर?
नाही नाही नाही, असं कुठं नाही, नाही, असं नाही बोलणार मी.
सर तुम्ही प्रूफ देऊ शकता का याचं?
तुम्ही नाही, मी सांगतो,
हे VVPAT machine सगळी ठिकाणी लागणार आहेत का
2 मिनिटं, 2 मिनिटं.
सगळ्या प्रत्येक बूथवर लागेल, सगळ्या बूथवर लागेल.
येणाऱ्या 2024 मध्ये?
नाही नाही, मला
नाही, म्हणणं काय तर
बरं ही मशीन इमानदार आहे,
प्रूफ देतात तुम्ही, त्याचं प्रूफ द्याल मला की मी कोणाला मतदान केलेलं आहे?
लागली.
मग ते तिच्यात तुम्हाला दिसेल ना सर.
त्याच्यात दिसतं, ते हातात येईल का?
नाही, चिठ्ठी हातात येईल, चिठ्ठी हातात येईल का?
नाही नाही, हातात दिलं ना
हातात येईल का?
मग ते तिथं कोणतरी चित्र
नाही, मी तुम्हाला सांगतो.
नाही, ते हातात आल्यानंतर मला
दाखवू शकतात ना.
सर माझा ऐका ना तुम्ही.
समज. आता मी तुम्हाला मत केले पण ते मत ह्या माणसाला गेलं, त्याच्यावरून कशावर?
हातात दिलं तर गोपनीयता बी भंग होतो ना.
गोपनीय भरोसाच नाही याच्यावरती.
सरकार, मी जे मत देतोय मत मला काही आपण साधं सरळ साधं सरळ कुठल्याही आपण ATM मध्ये जाल, पैसे काढतो, पैसे काढल्यानंतर ते मशीन आहे, मशीन सुद्धा ते आपले पैसे किती बाकीचे चिठ्ठी देते आपल्याला, ती बाकायदा चिठ्ठी देते आपल्याला, त्या चिठ्ठीवरून आपल्याला विश्वास होतो की नाही हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे.
मेसेज येतो आपल्याला, फिजिकल एव्हिडन्स नाही ना त्याचा.
आपण काही फिजिकली एव्हिडन्स येतच नाही ना EVM मशीनवरनं, ते कसं काय समजेल? हा मेन मुळात प्रश्न आहे.
हो, ज्या माणसाने काढली तो म्हणतो ना की हे होतं.
आणि लोकांची जर मागणी आहे की बॅलेट पेपर पाहिजे तर EVM machine आणतात कशाला?
आणायचे संबंध येत नाही
बॅलेट पेपर काढा ना.
लोकांची मागणी
म्हणणं काय तर याच्यामध्ये 10,000 वोटिंग झाले, याच्या आधी 10,000 चिठ्ठ्या पडल्या, बरोबर आहे.
मग त्या 10,000 पण मोजल्या गेल्या पाहिजे.
याची काउंटिंग 10,000 आहे ना, तर ह्या VVPAT मध्ये ज्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत त्या पण 10,000ची मोजणी झाली पाहिजे.
आपण ते पाहिजे
10% मोजून काय सिद्ध होणार आहे?
हा विषय.
आणि त्याच्यामध्ये विषय काय साहेब माहिती का, पक्ष 2 नंबरचाच पक्ष मागणी करू शकतो, शेवटचा इलेक्शनला लढत नाही का, त्याचा तो अधिकार नाही का?
एक महत्वाचा विषय तो आहे, 10,000 मागणी करू शकतो, हे चुकीचं आहे ना. म्हणजे हे कुठेतरी भारतीय जनतेसोबत धोकेबाजी नाही का?
पूर्ण धोकेबाजी सर.
आणि तुम्ही जर म्हणता की आम्ही सरकारी कर्मचारी, आम्हाला काम लावून दिलंय,
आमचा विरोध आहे याला.
नाही हो, मी असं नाही म्हणलं, काम नाही लावून दिलं.
बरोबर बरोबर.
आम्ही टेक्निकल आहे म्हणून आम्हाला
साहेब, तुमचं नाही,
तुम्ही नाही नाही हे टेक्निकल सांगता, यांचा त्यांना ड्युट्या
मशीन दिलेलं असं आहे.
आणि
तुमचं काही म्हणणं नाही, फक्त
लावताय साहेब.
एक महत्वाचा विषय सांगतो साहेब.
आमचं जे म्हणणं आहे ना ते लोकांपर्यंत पोहोचतं तेव्हा पोहोचेल.
आमचं एकच म्हणणं आहे, आमचं एकच म्हणणं आहे, बॅलेट पेपर परत आणावं. यांच्यात दम असेल
बस,
हा,
त्यांनी दूध का दूध पाणी का पाणी का.
पहिली जी मतदानाची पद्धत होती ना,
तीच आणावी
तीच पाहिजे.
तीच पद्धत पाहिजे.
बिलकुल.
सर्वसामान्य शेतकरी म्हणा, सर्वसामान्य खालचा माणूस जो आहे तो याच्यात सर्व काही व्यवस्थितशीर मतदान करू शकतो.
सगळे त्रस्त आहे त्या मशीनमुळे.
हा,
नाही, मी काय म्हणतो, आम्ही तर आमच्या वरिष्ठांना सांगू ना आम्हाला जे काम दिलं.
काय तुम्ही कर्म हे बघा, तुमची
तुम्ही पण योग्य प्लॅटफॉर्मवर
साहेब, आमचं
ड्युटी.
मांडा.
काम तेच चालू आहे. आता आम्ही जे काही बोलतोय ना तेच आमचं प्लॅटफॉर्म मांडणं चालू आहे.
तुम्ही बी योग्य प्लॅटफॉर्मवर मांडा ते. ते आम्ही एकदम लो लेवलला काम करू राहिले.
तुम्ही निवडणूक अधिकाऱ्याकडनं आहे का?
विषय काय साहेब, तुम्ही जे म्हणताय
नाही.
हे कोणाकडनं आहे तुम्ही?
कर्मचारी आहेत का साहेब? मग तुम्ही कर्मचारी लोक
कर्मचारी.
सगळ्यात मोठा चोर आहे मुख्य निवडणूक अधिकारी,
कोणत्या याच्यात तुम्ही नेमकं?
बिलकुल बिलकुल.
पैसे खाऊन कामं करतोय.
हा विषय नाही.
मोदीचा म्हणणं आहे तर मोदीचाच ऐकणार आहे.
अहो, मोदी ज्या विधानसभेतून निवडून आला तिथं वोटर संख्या आहे 11 लाख आणि मोदीला मत किती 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 पडले? 11,20,000. मग 20,000 कोणी पैदा केले?
12,20,000, 12,20,000.
12,20,000.
याचा अर्थ मशीन गडबड आहे.
म्हणजे 12 लाख मतदान यादीमध्ये जर कधी मतदार संख्या 11 लाख आहे तर 12,20,000 त्याला मत पडता कस काय? हा प्रश्न निर्माण होतो ना.
आणि जे इलेक्शन लढतात त्याला झिरो मतदान.
म्हणजे मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी जी यादी बनवलेली आहे ती कुठून पैदा केले?
मुख्य निवडणूक अधिकारी चोर आहे.
वरचे लोक, वरचे लोक कुठून पैदा केले?
जो इलेक्शनला उभा आहे तो स्वतःचं मत देईन तिथं, त्याला झिरो कसं काय येतोय?
म्हणजे याच्यामध्ये
बाकीच्या बोलण्यापेक्षा बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे, बस, दुसरं काही म्हणणं
हे कोणाकडनं आहे?
सर्व
नाही.
अरे ते हा म्हणताय बॅलेट पेपर करायला, पण याची मोजणी फक्त 10% आणि याची 100%.
सामान्य जनतेच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की आपल्याला बॅलेट पेपर यायला पाहिजे.
आज कसं काय होईल? हे जर कधी 100% याची मतमोजणी करता, याची पण 100% झाली पाहिजे ना.
19 लाख मशीनी गेल्या कुठे, त्याचा हिशोब द्या.
साहेब, फक्त सर्वात सर्वात साधं आम्ही तुमच्या माध्यमातून जे ऑन रेकॉर्ड आम्हाला जे रेकॉर्ड करायचं, आम्ही एकच मागणी करतोय की EVM मशीनच्या ठिकाणी आम्हाला बॅलेट पेपर यायला पाहिजे. ही सर्वसामान्य जनतेची मागणी आमची आहे.
आणि त्याची 100% मतमोजणी झाली पाहिजे. जसं तुम्ही EVMची 100% मतमोजणी करताय, तशी बॅलेट पेपर मधनं पडणाऱ्या ज्या चिठ्ठ्या आहे त्याची पण 100% मतमोजणी झाली पाहिजे.
म्हणजे कर्मचारी लोकांना जे काम पाहिजे ते लावत नाही आणि हे रिकामचोट का धंदे लावले यांना लोकांना.
ते लावत नाहीये. अरे शिक्षक लोकांना खिचडी खिचडी वाटायला लावतात. ते ड्युटी करणे भाग आहे, इथं करा का तिथं करा, पण
अरे या लोकांना तर ड्युटी करणी भागच आहे ना. हा, मग
आता या EVMच्या मशीनच्या विरोधात आमचा 31 जानेवारीला दिल्ली येथे मुख्य निवडणूक आयोगावर महामोर्चा जाणार आहे.
शिक्षकाला 31 जानेवारीला
बघतो आता ते कसे मशीन आणतात आणि 2024ला या मशीन तर नक्की फुटणार आहे. कारण आमच्यासारखे जे शिकले सवरलेले तरुण आहेत, बेरोजगार झालेले आहेत. पहिले झाला 7वी शिकला तर नोकरी लागत होती, आता PhD करून रस्त्यावर फिरतोय आम्ही या मशीनमुळे.
बाकीचे स्मार्ट.
आता हे 31 जानेवारीला आम्ही दिल्लीला इलेक्शन कमिशनवरती 1 लाख लोकांचा मोर्चा घेऊन जाणार आहोत. पुऱ्या देशभराचं या मशीनला विरोध आहे. आमची मागणी एकच आहे की बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे, अन्यथा जर त्यांनी नाही केलं तर आमच्यासारखे तरुण रस्त्यावर उतरतील आणि इलेक्शनच्या दिवशी सगळ्या मशीनी फुटल्याशिवाय राहणार नाही.
राहणार.
ही याची दखल निवडणूक आयोगाला घ्यावीच लागेल.
निवडावाने घेतले पाहिजे.
तर तुम्ही कर्मचारी आहेत, तुम्ही तुमच्या लेवलवर बरोबर आहेत, तुमच्यावर आमचा काही अपसेट नाही आहे.
तुमचा काय रोल, तुमच्यावर काही रोष नाही आमचा. तुम्ही तुमचं काम करताय.
परंतु तुम्हाला विरोध झाला की तुम्ही तिथं सांगा, कुठं सांगा, ज्यांनी तुम्हाला अपॉइंट केलं त्यांना सांगा की आम्हाला विरोध होत आहे.
तुमच्या वरिष्ठ अधिकारी की आम्हाला विरोध होतोय, की आम्हाला त्रास होतोय बुवा असं.
आता तुम्ही जळगाव शहरात कानाकोपऱ्यात जाणार, तिथं आमच्यासारखे तरुण येणार, येतीलच आणि बोलतील तुमच्याशी, डोकं खातील तुम्ही. तर तुम्ही आमचं म्हणणं ज्यांनी तुम्हाला अपॉइंट केलं त्यांना सांगा की लोक असं म्हणतायत, मग काय करायचं. एखादा माती पुरेल डोकं फुटले फिरेल माणूस फिट असेल, त्याला मशीन दिसली, त्याने घेतली, पटकून मारली, याच मशीनचं त्याने इथंच कांड करून टाकलं, तर त्याच्यावर कारवाई होईल कायदेशीर, पण त्याचा विश्वास नाही आहे, तो सुटून जाईल त्याच्यातून. या बऱ्याच गोष्टी आहेत.